बजाजनगर येथील गरुड झेप करिअर अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये संस्था चालकाच्या त्रासास कंटाळून लीना पाटील या विद्यार्थिनीनं हॉस्टेलच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेला बावीस दिवस उलटत आहे तरी विद्यार्थिनीच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या मुख्य आरोपी निलेश सोनवणे अद्यापही फरारच आहे. घटनेला बावीस दिवस उलटत आहेत तरीही मुख्य आरोपी निलेश सोनवणे यांना शोधून काढण्यासाठी पोलीस प्रशासन कुठल्याही जलदगतीच्या हालचाली करत नसल्याचं दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाचा तपास कार्यावर मयत विद्यार्थिनी लीना पाटील यांच्या आई वडिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मुलीच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पातळीवरून करण्यात यावा, फास्ट ट्रॅक कोर्टात आरोपीचा खटला चालवून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी मयत विद्यार्थिनी लीना पाटील यांच्या आईवडिलांनी केली आहे.
काहीच माहिती देता नाही, काहीच मा काहीच माहिती देता नाही. आणि परत त्यांनी आम्हाला म्हणजे काय कोणतीच काहीच गोष्ट सांगता नाही. त्यांना अटक झालीच पाहिजे. आणि परत फास्टॅगवर त्यांनी आरोपी आरोपी सुद्धा सापडू राहिले नाही.
आरोपी
आणि म्हणजे याचा अर्थ पोलीस पोलीस काहीच काम करत नाही आणि त्यांनी फास्टॅगवर केस घेऊन सण त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे.
फरार. मी श्रीराम तुकाराम पाटील, सावखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझी मुलगी लीना श्रीराम पाटील आज वीस बावीस दिवस झालून उलटूनही काही पोलिसां पोलिसांनी काही दखल घेतलेली नाही. परत काही राजकीय नेते त्यांना निलेश सोनवणेंना पाठीशी घालून सन माझ्या मुलीला न्याय मिळवून देत नाही. ते हिशोबाने त्यांना आदेश फास्ट कोर्ट कायद्यानुसार सदर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी माझी विनंती आहे.
MAHA NEWS सेवन करिता विजय चौधरी, छत्रपती संभाजीनगर.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।